जळगाव जामोद तालुक्यातील गोराळा या धरणाच्या परिसरात आज निसर्गरम्य फॅमिली रेस्टॉरंटची सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक निलेश शर्मा यांनी या निसर्गप्रेमी रेस्टॉरंटचे विधिवत उद्घाटन केले. यावेळी जळगाव जामोद, सुनगाव आणि परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत आज रितसर या उद्घाटन संपन्न झाले. निसर्गरम्य वातावरणात हा व्यवसाय सुरू केल्याबद्दल निलेश शर्मा यांनी त्यांचे अभिनंदन केले. आजच्या उद्घाटनाच्या दिवशी परिसरातील बऱ्याच नागरिक आपल्या कुटुंबासह या ठिकाणी स उपस्थित होते. बुलढाणा जिल्ह्यातील सुनगाव आणि जळगाव जामोद या दोन्ही शहराच्या मधोमध येणाऱ्या गोराळा धरणात आणि त्या धरणाच्या परिसरामध्ये आज एक निसर्गप्रेमी रेस्टॉरंट तयार झालेलं आहे आणि या परिसरातील निसर्गप्रेमी निश्चितच या रेस्टॉरंटचा आस्वाद आगामी काळामध्ये घेणार आहेत. नऊ वर्षाच्या पूर्वसंध्येला आजच्या दिवशी या ढाब्याचं रितसर उद्घाटन झालेलं आहे आणि उद्घाटन झाल्यानंतर अनेक खवय्ये या ठिकाणी आता आलेले आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं फॅमिलीसाठी असणारा हा ढाबा किंवा हे रेस्टॉरंट हे फॅमिलीसाठी एक उत्कृष्ट दालन या ठिकाणी ठरणार आहे. या ठिकाणी संदीप कपले हे या निसर्गप्रेमी रेस्टॉरंटचे मालक आहेत. मी त्यांना विचारतो, आपण या ठिकाणी हा व्यवसाय उभा करण्याचं कारण काय नेमकं?
वातावरण जरा चांगलं आहे इथलं.
बरोबर, त्यामुळे या वातावरणाचा फायदा आपल्याला या परिसरातील लोकांना होईल.
घेता येते हो.
आपण आजच्या दिवशी म्हणजे उद्या एकतीस डिसेंबर आणि त्यानंतर नऊ वर्ष दोन हजार पंचवीस, त्या पंचवीस सालामध्ये पुढच्या पाचच्या वर्षासाठी एक चांगला व्यवसाय या ठिकाणी उभा केलेला आहे. या गोराळा धरणाचा परिसर आणि या परिसरातील निसर्गप्रेमी जसं सुनगाव असेल, जामोद असेल, जळगाव असेल, या परिसरातील अनेक खवय्ये आज रोजी इथं उपलब्ध झालेले आहेत आणि लहान लहान मुलांना घेऊन सुद्धा ते आलेले आहेत. त्यामुळे हा निसर्गरम्य असा नजारा ते इथं पाहत आहेत. सोबतच त्यांच्यासोबत नितीन ढगे हे सुद्धा त्यांचे बरेचसे या क्षेत्राचा चांगला अनुभव असलेले कारागीर आहेत आणि ते सुद्धा यावेळेस त्यांच्या सोबत आहेत. नितीनजी, आपण काय सांगता येईल, आपण आपल्या खवय्यांना काय काय असा मेनू देणार आहे?
आमच्या या हॉटेलमध्ये खास करून जे स्पेशल थाळी आहे जेवणाची, त्याच्यामध्ये मटन थाळी आहे, चिकन थाळी आहे, मासोडीची थाळी आहे.
हम्म हम्म. हा बरं. हम्म हम्म. हम्म हम्म.
हे स्पेशल थाळीचं जेवण आहे.
हा हा
त्याच्यामध्ये भरपूर आयटम आहेत आमचे.
हा हा हा
म्हणजे एका थाळीमध्ये तीनशे रुपयामध्ये मा- पूर्ण जेवण मिळेल तुम्हाला.
बरं.
हा, त्याच्यामध्ये मटन सूप आहे.
हम्म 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 हम्म.
असं आमच्या या हॉटेलचं हे वैशिष्ट्य आहे.
म्हणजे व्हेज अँड नॉन व्हेज.
Veg आणि नॉनव्हेज.
हा बरोबर.
व्हेजचे प्रकार वेगळे आहेत, म्हणजे शुद्ध शाकाहारी जे पाहिजे त्याचे किचन हे सेपरेट सेपरेट आहेत.
हम्म हम्म. बरं.
शुद्ध शाकाहारी जे फॅमिली येतात त्यांना आम्ही वेगळं सग पूर्ण सेवा देतो.
हम्म हम्म हम्म. बरं. निश्चितच शुद्ध शाकाहारी अ, जेवणारी जी मंडळी आहे त्यांना शुद्ध शाकाहारी, त्यांचं किचन सुद्धा वेगळं असल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे सर्वच प्रकारचे लोक किंवा खवय्ये या ठिकाणी चांगला आस्वाद घेऊ शकतात. त्यामुळे निश्चितच आजच्या दिवशी सुरू झालेल्या या निसर्गप्रेमी रेस्टॉरंटला एक आगामी काळात चांगले दिवस येतील असा या ठिकाणच्या खवय्याच्या उपस्थितीवरून अ, दिसून येते. Cameraman Suresh Pralhad Datar, Sakshidar news, Jalgaon Jamod.